नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावर रविवार दिनांक 12 रोजी रात्री झालेल्या भीषण अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला तर 13 जण गंभीररित्या जखमी झाले. धक्कादायक म्हणजे लोखंडी सळ्या थेट मागच्या भागात असलेल्या मुलांच्या अंगात शिरल्या, एकच आरडाओरड सुरू झाला. मिळालेल्या माहितीनुसार अपघातामध्ये मृत झालेले आणि जखमी झालेले सर्वजण सिडकोच्या सह्याद्री नगर परिसरातील रहिवासी होते. हे सर्वजण निफाड तालुक्यातील धारणगाव इथं धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून महिलांचा टेम्पो आणि पुरुषांचा टेम्पो पुन्हा नाशिकच्या दिशेनं परतत होता. यावेळी द्वारका उड्डाण पुलावर या मुलांना घेऊन जात असलेला टेम्पो एका ट्रकला पाठीमागून जोरात धडकला. त्यामुळे ट्रकमधील लोखंडी सळ्या पिकअपच्या काचा फोडून मागच्या भागात शिरल्या. या लोखंडी सळ्या थेट मागच्या भागात असलेल्या मुलांच्या अंगात शिरल्यामुळे त्यांच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव झाला. यामुळे 6 मुलांचा जागीच मृत्यू झाला तर आणखी दोघांचा आज सोमवारी पहाटेच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. लोखंडी सळ्यांनी भरलेला आयशर ट्रक रात्रीच्या अंधारात द्वारका उड्डाणपुलावरून जात होता. या ट्रकच्या मागच्या बाजूला लाल दिवा किंवा कापड वा तत्सम कुठलंही निशाण लावलेलं नव्हतं. त्यामुळे टेम्पो चालकाला ट्रकमधील लोखंडी सळ्या बाहेर आल्याचं दिसलं नाही. त्यामुळे टेम्पो वेगानं जाऊन ट्रकच्या मागच्या बाजूला आदळला असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. अपघातग्रस्त सिडको अंबड भागातील कामगार असून एकमेकांचे नातेवाईक आहेत. या घटनेमुळे सिडको आणि अंबड परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.